नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींचे वडील शहाजीराजे भोसले यांच्यावर बेईमानीचा आरोप लावून अफजल खानाने टाकलेला एक डाव कसा उलटला आणि शहाजीराजांच्या ऐवजी अफजल खानाच्याच बाजूच्या एका मातब्बर सरदाराला कैद कशी भोगावी लागली हा अजब प्रकार आजच्या या भागात सादर होत आहे. मोगल सुलतान शहाजहान आणि विजापूरच्या मोहम्मद आदिलशहाने एकत्र येऊन 1633 साली अहमदनगरची निजामशाही नष्ट केली. यानंतर 1636 साली निजामशाहीत सरदार असलेले शहाजीराजे त्यांच्या पदरच्या 12,000 सैन्यानिशी आदिलशाहीचे सरदार झाले. आदिलशाहीचा सेनापती रणदुल्ला खानाच्या नेतृत्वाखाली झालेल्या कर्नाटक मोहिमेत शहाजीराजांनी मोठा पराक्रम केला. यामुळे खुश होऊन रणदुल्ला खानाने शहाजीराजांना नुकतेच जिंकलेले बेंगलोर शहर राहण्यासाठी दिले. हे साल होते इसवी सन 1639. यानंतर वर्षभरातच रणदुल्ला खानाने कर्नाटकात दुसरी मोहीम केली. या मोहिमेत शहाजीराजांच्या बरोबर अफजल खानासह इतरही सरदार सामील होते. या मोहिमेत देखील शहाजीराजांनी पराक्रमासह कर्तबगारी दाखवल्याने आदिलशहाने शहाजीराजांना फर्जंद हा किताब दिला. हा किताब अगदी मातब्बर वरच्या दर्जाच्या आणि खास सरदारांनाच दिला जात असे. फर्जंद म्हणजे पुत्र, म्हणजेच पुत्रासमान असलेला सरदार. शहाजीराजांच्या पराक्रमाने आणि हुशारीने प्रभावित झालेला रणदुल्ला खान मोहिमांमध्ये शहाजीराजांच्या सल्लामसलतीने निर्णय घेऊ लागला. पुढच्या वर्षभरात रणदुल्ला खानासोबतच शहाजीराजांनी कर्नाटकातील फार मोठा प्रदेश आदिलशाहीसाठी जिंकून घेतला. शहाजीराजांच्या कर्नाटकातील या पराक्रमाचे वर्णन शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी लिहिलेल्या शिवभारत ग्रंथात असे आले आहे. बेदनूर, बसवापट्टण, कावेरीपट्टण, श्रीरंगपट्टण, तंजावर, जिंजी, मदुरा, पेनुकोंडा, विजयनगर येथील राजांना शहाजीराजांनी आपल्या पराक्रमाने ताब्यात आणून सेनापती रणदुल्ला खानास संतुष्ट केले. यामुळे 1644 साली मुहम्मद आदिलशहाने शहाजीराजांना थेट महाराज हा किताब दिला. आदिलशाहीतील इतर कुठल्याही सरदाराला हा किताब मिळालेला नव्हता. यानंतर लवकरच रणदुल्ला खान मरण पावला. त्यानंतर आदिलशहाने कर्नाटकात पाठविलेले इतर सेनानी देखील शहाजीराजांच्याच तंत्राने वागू लागले होते. पण अचानक काहीतरी घडले, बिघडले, बिनसले आणि शहाजीराजांच्या विजापूर दरबारी असलेल्या वकिलाचा हात आदिलशहाने तोडून टाकला. हे कळताच शहाजीराजांनी आदिलशाहीला रामराम ठोकला आणि आदिलशाहीची सरदारी चाकरी सोडून दिली. हा 1644चा जुलै महिना होता.
यामुळे आणखीनच चिडून आदिलशहाने कान्होजी जेधेंना एक कडक फरमान पाठविले की ज्या अर्थी शहाजी भोसले या दरबारातून निर्वासित व अपमानित झाला आहे व त्याचा मुतालिक dadojikonddev कोंढाण्याच्या बाजूस आहे, त्याला दफे करण्यासाठी व तो मुलूख ताब्यात आणण्यासाठी खंडोजी व बाजी घोरपडे यांना नेमले आहे. तुम्ही त्यांच्यासह dadojikonddev व त्या हरामखोराचे संबंधी यांना शिक्षा देऊन नेस्तनाबूत करा व तो मुलूख ताब्यात आणा. हे फरमान ऑगस्ट 1644चे आहे. शहाजीराजे आणि आदिलशहा यांच्यात हे वितुष्टाचे आणि संघर्षाचे वातावरण निर्माण झालेले असतानाच इकडे मावळात शिवरायांनी श्री rayareshwar आच्या साक्षीने हिंदवी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला. मावळ्यांचा जमाव करून राजगड हा बेवसाहू गड देखील शिवरायांनी ताब्यात घेतला. शिवरायांच्या या उद्योगात सामील असलेल्या दादाजी नरसप्रभू देशपांडेंना आदिलशहाने शिरवळच्या ठाण्यावर रुजू राहावे, नाहीतर तुला विजापूरला नेऊन तुझी गर्दन मारण्यात येईल अशी जीवघेणी धमकी देखील दिली होती. धमकीचे हे फरमान मार्च 1645चे आहे. पण पुन्हा काहीतरी वेगळे घडले आणि शहाजीराजे व आदिलशहा यांच्यातील हा संघर्ष जसा अचानक सुरू झाला तसाच अगदी अनपेक्षितपणे अचानकच संपला. या सगळ्या प्रकारामागे कोण होते आणि हा प्रकार कसा संपला त्याची हकीकत आपल्याला जेधे घराण्याच्या शिवकालीन करिण्यातून कळते. हा सर्व प्रकार अफजल खानामुळे घडलेला होता. विजापूर दरबारात रणदुल्ला खान आणि शहाजीराजे तसेच मुस्तफा खान आणि अफजलखान असे एकमेकांशी ईर्ष्या आणि स्पर्धा करणारे दोन गट होते. नुकत्याच निजामशाहीतून आलेल्या शहाजीराजांना बेंगलोर शहर मिळणे, त्यानंतर शहाजीराजांना फर्जंद व महाराज हे सर्वोच्च किताब मिळणे, रणदुल्ला खान आणि त्याच्यानंतरचे काही सेनानी देखील शहाजीराजांच्या तंत्राने चालणे या बाबींमुळे अफजलखान शहाजीराजांचा द्वेष करीत होता. त्यामुळेच रणदुल्ला खान मेल्यानंतर त्याने हा कुटील डाव टाकलेला होता आणि त्याचा हाच डाव आपल्याला जेधे करण्यातून कळतो तो असा. त्यावरी रणदुल्ला खान मृत्यू पावले, त्यास संतान नाही म्हणून त्याची दौलत त्याचा खिदमतगार अफजलखान करता देखोन त्यास दिली आणि चंदीस म्हणजे जिंजीला रवाना केले. त्याबरोबर महाराजासही म्हणजे शहाजीराजांना देखील फौजेनिशी रवाना केले. बरोबर कान्होजी नाईक सुद्धा जमेतीनिशी गेले. चंदीस वेढा घातला, जेर केली. त्यास चंदीस राचेवार marathe होते, त्यांचा व महाराजांचा घरोबा आहे, सामान पुरवतात. ऐसी बदगोह म्हणजे खोटी बातमी अफजलखान यांनी विजापुरास पातशहास मुस्तफा खानाकडून लिहिली.
त्यावरून महाराजास धरून विजापुरास बोलावून नेले. बरोबर कान्होजी नाईक होते. पातशहांनी तहकीकात मनात आणिता म्हणजे चौकशी करताच तुफानी गोष्ट ऐसे झाले म्हणजे खोटा आळ घेतला असे सिद्ध झाले. त्यावरी पातशहांनी महाराजांचा सन्मान केला, सदर बक्षीस दिली, सिरपाव दिले, बेंगरूळ प्रांत 5 लक्ष होनाची जहागीर देऊन वेगळी मसलत सांगितली. अशा रीतीने शहाजीराजांना नेस्तनाबूत करण्याचा अफजल खानाचा डाव उघडकीस येऊन साफ फसला. शहाजीराजांना बेंगलोरची जहागीर मिळाली. ज्या मुस्तफा खानाने अफजल खानाला त्याच्या कटात साथ दिली त्याला मोहम्मद आदिलशहाने 1 महिना बेळगावच्या किल्ल्यात कैदेत ठेवले. शहाजीराजे या बिलामतीमधून सही सलामत सुटले आणि अर्थात शिवरायांच्या मावळात चाललेल्या मावळे जमा करण्याच्या, राजगड घेण्याच्या आणि स्वराज्य स्थापनेच्या इतर उद्योगांकडे देखील आदिलशहाने जाणीवपूर्वक कानाडोळा केला. 1644-45 सालात घडलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या आणि विलक्षण घटनांनंतर 3 वर्षांनी शहाजीराजांना आदिलशहाने पुन्हा कैद का केले आणि त्यांची त्याही कठीण प्रसंगातून सन्मानाने सुटका कशी झाली हा इतिहास पुढील काळात आपल्या या चॅनेलवर एका स्वतंत्र भागात सादर होईलच. शहाजीराजांच्या कैदेच्या त्या घटनेमागे देखील मुस्तफा खान, अफजल खान आणि बाजी घोरपडे हे 3 सरदार प्रमुख होते. तर मित्रांनो, अशी ही अफजल खानाच्या कुटील कारस्थानाची, शहाजीराजांनी त्यामुळे आदिलशाही सोडण्याची, पुन्हा आदिलशाहीत सन्मानाने दाखल होण्याची आणि शहाजीराजांच्या ऐवजी अफजल खानाच्या साथीदारालाच कैद होण्याची रंजक पण अपरिचित हकीकत. तुम्हाला ही माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करून यातील माहितीवरती कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.